26 ऑगस्टला सोमवारी आहे कृष्ण जन्माष्टमी. तर आपल्याला या दिवशी काही विशेष कामे करायची आहेत. विशेष करून महिलांनी आपल्या घराच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी ही कामे अवश्य करा. त्याचबरोबर बघा, तुळशीच्या पानांचा एक उपाय देखील महिलांनी करायचा आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर यावे, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी आपल्याला जन्माष्टमी दिवशी अवश्य या सेवा करायच्यात. हे बघा, श्रीकृष्ण म्हणजेच भगवान विष्णूंचा आठवा अवतार आहे. त्यामुळे श्रीकृष्ण म्हणजेच आपण विष्णूंची सेवा करत असतो आणि ज्या घरामध्ये विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते आणि त्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. त्यामुळे बघा, विशेष तिथी ज्या असतात त्या दिवशी आवर्जून आपल्याला हे खास उपाय हे करायचे आहेत. त्याचबरोबर बघा, एक वस्तू जी आहे तर तिचा धूर अवश्य तुम्ही घरामध्ये करायचा आहे. ती कुठली वस्तू आहे हे देखील मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्यापूर्वी बघूया की महिलांनी कुठली कुठली कामे जन्माष्टमी दिवशी आवर्जून करायची आहेत, न विसरता करायची आहेत. तुळशीची सेवा आपल्याला आवर्जून जन्माष्टमी दिवशी करायची आहे. तुळस जी आहे ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे बघा, जन्माष्टमी दिवशी तुळशीची विशेष सेवा करायची आहे आपल्याला. त्याचबरोबर तुळशीला आपल्याला चिमूटभर हळद आणि कच्चं दूध थोडंसं अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर तुळशीसमोर शुद्ध गाईच्या तुपाचाच दिवा लावायचा आहे. तुम्ही थोडंसं जे तूप आहे ते विकत आणा गाईचं आणि गाईच्या तुपाचाच दिवा जन्माष्टमी दिवशी सकाळी आणि संध्याकाळी देखील आपल्या तुळशीसमोर लावायचा आहे. आणि तुपाचा दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्यामध्ये एक कापराचा तुकडा टाकायला विसरू नका. यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याच प्रकारची नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ज्या ऊर्जा असतात त्यांचा प्रभाव हा वाढतो. आता बघा, जन्माष्टमी दिवशी आपल्याला श्रीकृष्णाच्या म्हणजेच बाळकृष्णाच्या मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. तुम्ही हळदीच्या पाण्याने, हळदीच्या दुधाने देखील अभिषेक हा करू शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप अवश्य तुम्ही या दिवशी करायचा आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला सोमवारी रात्री 12:01 पासून ते 12:39 असं श्रीकृष्णाचं पूजन करायचं आहे. आणि लक्षात घ्या, श्रीकृष्णाचं पूजन जेव्हा आपण करतो तेव्हा गाय वासराची मूर्ती जी आपल्या घरामध्ये असते तिचं देखील पूजन महिलांनी आवर्जून करायचं आहे.
ज्या घरामध्ये गाय वासराचं पूजन केलं जातं त्या घरामध्ये कशाचीच कमतरता भासत नाही. तुमच्या मुलाबाळांची प्रगती होण्यासाठी, पतीची प्रगती होण्यासाठी, घरामधील आजारपण दूर होण्यासाठी, बाधा दूर होण्यासाठी, नजरदोष दूर होण्यासाठी, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी आपल्याला गायवासराच्या मूर्तीचं पूजन आवर्जून श्रीकृष्णांबरोबर करायचं आहे. नसेल तुमच्याकडे गायवासराची मूर्ती तर जन्माष्टमी दिवशी अवश्य तुम्ही घरामध्ये मातीची किंवा धातूची ही गायवासराची मूर्ती आवर्जून आणा आणि तुमच्या देवघरामध्ये तिचं आवर्जून पूजन करा. बघा, ही अत्यंत शुभ अशी वस्तू आहे. तुमच्याकडे नसेल तर आवर्जून तुम्ही ती आणायची आहे जन्माष्टमी दिवशी. आता बघा, श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तुम्हाला जर तुमची आर्थिक प्रगती व्हावी असं वाटत असेल तर तुम्ही आवर्जून श्रीयंत्र जन्माष्टमी दिवशी घरात आणा. श्रीयंत्र म्हणजे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन आहे. ज्या घरामध्ये हे आसन असतं तिथेच माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे वास करतात. त्यामुळे असं श्रीयंत्र आणा आणि जन्माष्टमी दिवशी आपल्याला या श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करायचं आहे. कमळगट्ट्याची माळ तुमच्याकडे नसेल तर आवर्जून कमळगट्ट्याची माळ ही जन्माष्टमी दिवशी घेऊन या आणि त्यावरती तुम्ही माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा जप करायला सुरुवात करा. बघा, तुमचे आर्थिक प्रॉब्लेम जेवढे आहेत, समस्या आहेत, त्या थोड्याच काळामध्ये दूर होताना तुम्हाला दिसतील. कारण कमळगट्ट्याची माळ म्हणजे कमळाच्या बियांची माळ असते आणि कमळ जे आहे ते भगवान विष्णूंना, माता लक्ष्मींना अतिशय प्रिय आहे. आणि बघा, जेव्हा आपल्याला रोज या कमळाच्या फुलांवरती किंवा कमळाची फुलं अर्पण करून माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा जप करणं शक्य होत नाही. त्यामुळे बघा, आपल्याला अशा प्रकारे 108 माळी जे कमळगट्ट्याची माळ असते ती घ्यायची आहे 108 मण्यांची, आणि त्यावरती आपल्याला विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आवर्जून जप करायचा आहे. कृष्ण जन्माष्टमी दिवशी आपल्याला दही, त्याचबरोबर हळदीने सर्व देवांची स्वच्छता करायची आहे. देवघरांची तुमच्या स्वच्छता करून देवांची स्वच्छता करायचं आहे. जो मंगल कलश आहे तो देखील स्वच्छ करून मंगल कलशाची स्थापना आपल्याला करायची आहे. तर अशा प्रकारे बघा, हळदीने आणि दह्याने आवर्जून तुम्ही ज्या मूर्त्या आहेत आपल्या देवघरातील त्यांची स्वच्छताही करायची आहे. त्याचबरोबर बघा, हळदीचं लेपन करणं हे खूप महत्त्वाचं आहे. हळदीच्या लेपनामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं. आपल्या घराकडे माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे आकर्षिले जातात. त्यामुळे बघा, अशा प्रकारे हळदीचे लेपन कृष्ण जन्माष्टमी दिवशी करायला विसरू नका. यासाठी थोडीशी हळद घेऊन त्यामध्ये थोडंसं गोमूत्र मिक्स करा किंवा पाणी मिक्स करा आणि हे हळदीचं लेपन तुम्ही तुमच्या उंबरठ्याला करायचे.
आणि उंबरठ्याचं देखील पूजन आपल्याला विधिवत करायचे. धूपदीप ओवाळून फुलं वाहून घ्यायचे आहे, कारण आपलं मुख्य दार जे आहे उंबरठा आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मकता नकारात्मकता प्रवेश करत असते आणि अशा हळदीच्या लेपनामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे ती प्रवेश करू शकत नाही आणि सकारात्मक ऊर्जेचा जो प्रभाव आहे तो आपल्या घरामध्ये वाढतो. त्यामुळे बघा अशा प्रकारे आवर्जून तुम्ही जन्माष्टमी दिवशी हे पूजन करायचं आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला श्रीकृष्णाचं पूजन करून श्रीकृष्णाला एक नैवेद्य दाखवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला लोणी, गोपालकाला म्हणजेच पोह्यामध्ये दही किंवा ताक टाकून असा गोपालकाला तयार करायचा आहे आणि पिवळी केळी असा नैवेद्य श्रीकृष्णाला दाखवायचा आहे आणि त्यावरती तुळशीपत्र ठेवून ते आपल्याला अर्पण करायचे. याशिवाय तुम्ही सुकामेवा, त्याचबरोबर प्रसादाचा शिरा किंवा खीर असा देखील नैवेद्य दाखवू शकता. आता बघा, जी केळी आपण इथे नैवेद्यासाठी ठेवलेली आहेत त्यातील काही केळी आपल्याला गाय वासराला आवर्जून खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर गाईला गूळ, चपाती आणि भिजवलेली चणा डाळ देखील कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी खाऊ घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी गीतेतील 15वा अध्याय पठण करायचा आहे आणि व्यंकटेश स्तोत्राचं पठण करून आपल्याला विष्णू सहस्त्रनामावलीचं देखील पठण करायचं किंवा ते ऐकायचं आहे. तर आवर्जून या सेवा महिलांनी करायच्या आहेत. नक्कीच या सेवांमुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदते. त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमी दिवशी आपल्याला एक होम करायचा आहे. त्यामध्ये आपल्याला कापूर पेटवायचा आहे आणि पेटत्या कापरामध्ये शेणीचा छोटासा तुकडा टाकून असा आपल्याला होम करायचा आहे. असा हा शेणीचा होम आवर्जून जन्माष्टमी दिवशी करायचा आहे. यामुळे घरामधील दारिद्र्य, नकारात्मक ऊर्जा, घराला लागलेले दोष जे आहेत ते दूर होतात आणि सात्विक वातावरण घरामध्ये निर्माण होते. त्यामुळे अष्टमीला असा आपल्याला शेणीचा आणि कापराचा होम आवर्जून घरामध्ये करायचा आहे आणि असा धूर आपल्या घरामध्ये थोडा का होईना करायचा आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे कृष्ण जन्माष्टमी दिवशी सर्वांना हे उपाय करता येतील.